कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे मित्रांनो. मी प्रमोद दिगंबर कसवणकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडता लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. मित्रांनो, सगळ्यात पहिला तर गुड मॉर्निंग. ॲक्च्युली आता आम्ही गावी जायला निघालो आहोत, पण काल ब्रेक घेतला आणि अचानक ब्रेक घेता घेता असंच मुलांना वाटलं की चला mahabaleshwarला जाऊया, म्हणून आज मी mahabaleshwarला आलो आहे. एखाद दिवसाचं मी इकडे हॉल्ट करणार आणि मग पुढे आता आम्ही जाणार आहोत. तर आता सध्या सकाळच्या मॉर्निंग वॉकला बाहेर पडलो आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, असं ह्या मॉर्निंग वॉकला बाहेर पडलो आहे आणि रस्त्यावरनं राऊंड मारतो आहे. सकाळची वेळ असल्या कारणाने गारवा आहे, पण फार अशी थंडी वगैरे नाही आहे इकडे. स्ट्रॉबेरीज वगैरे, आत्ताच एक strawberryचं छोटंसं पॅक विकत घेतलं सकाळीच नाश्त्याबरोबर खायला म्हणून. मित्रांनो ना, काल मी प्रवास करत होतो त्यावेळी पण मी बघितलं, इथे बघताय तुम्ही रस्त्याच्या बाजूला सगळीकडे कचराच कचरा दिसतोय बघा. आणि हा कचरा काही इकडे स्थानिक करतात असाच भाग नाही आहे, बराचसा कचरा हा पर्यटकांकडनं केला जातो. काल मी बघितलं अक्षरशः एम एच फोर्टी थ्रीची गाडी होती, म्हणजे आतमध्ये अक्षरशः खायच्या मशीन बसलेल्या, <laughs> म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास आमच्या पुढे होती ती गाडी. आणि त्या गाडीमधनं ना कंटिन्युअस ते काय खात होते, जेवढे त्याचे रॅपर्स खाली टाकत होते काय होते. आणि हा सीन ॲक्च्युली आपल्या पुणे बँगलोर हायवेवरचा होता. नाहीतर असे हा जर हायवे असता असता तर त्यांना कदाचित थांबवून सांगता पण आलं असतं, बाबा एवढा कचरा करतात तो पाठी कोणासाठी ठेवून जात आहेत. पण ते काय शक्य झालं नाही, कारण ते नंतर पुढे निघून गेले आणि आम्ही इकडे mahabaleshwarकडे वळलो, म्हणजे वाईच्या ठिकाणचा रस्ता पकडला. तर मित्रांनो, जाता जाता इकडे हा एक बोर्ड दिसला, ओला उबेर बँड. त्याच्या तिकडचे जे लोकल ट्रान्सपोर्टवाले असतील त्यांनी इकडे ओला उबेरला बॅन केला असावा, कारण नाहीतर काय होतं इकडे पण जर ओला उबेर झाला तर इकडे जे स्थानिक जे ह्या गाड सर कार सर्व्हिसेस देतात त्यांच्या पोटावर कुठेतरी पाय पडत असावा. त्या दृष्टिकोनाने इकडे ओला उबेर बॅन आहे. मित्रांनो, हे ॲक्च्युली आपल्या हॉटेलला जायची वाट आणि इथे आपण इकडे strawberry घेतलेली ऑलरेडी, काकांनी पॅक करून ठेवली. बोललो मी राऊंड मारून येतो. हे बघा strawberry. येस काका, कशी दिली strawberry?
दोनशे रुपये किलो, अर्धा किलो शंभर रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. आता हा रेट आता म्हणाल तर सध्या कमी आहे का जास्त आहे?
आता कमी झाला आहे.
ओके, नाही तर नॉर्मली रेट सीझनला किती असतो?
नॉर्मली आहेत तसं आठशे नऊशे.
आठशे नऊशे रुपये किलोपर्यंत जातो.
दिवाळीमध्ये अं, नऊशे रुपयाने किलो.
दिवाळीमध्ये नऊशे रुपये किलोने विकला.
नऊशे रुपये किलो.
ओके, कारण का त्यावेळी नुकतीच सुरुवात असते आणि आणि त्या व्यतिरिक्त पर्यटक पण भरपूर असतात.
अं, कमी असतं, हां, सुरुवात असते आणि कमी असते. हा, परत.
मागणी जास्त आणि माल कमी, डिमांड जास्त, सप्लाय कमी.
माल कमी. आता तुम्हाला मेमध्ये आला ना, ही strawberry तुम्हाला सातशे आठशे रुपयाला मिळणार.
हां. अच्छा, त्यावेळी बरोबर आहे, त्यावेळी परत माल कमी होतो.
हां, त्यावेळी कमी होत्यात आणि कस्टमर जास्त असतो.
ओके. आणि ॲक्च्युली काका म्हणायला गेलं तर हे जे strawberry हे इकडचं लोकलच आहे पूर्ण?
नाही, लोकल लोकल पूर्ण लोकल.
पूर्ण लोकल. Okay okay. आणि मेन ह्याचा ॲक्च्युअल ॲक्च्युअल सीझन कुठला, म्हणजे पीक सीझन?
पीक सीजन मे आपले अं, दिपाळीमध्ये फुल सीजन.
अच्छा, दी पीक सीझन दिपाळी.
आणि आत्ता जास्त मार्चमध्ये आता strawberry जास्त होणार, कस्टमर कमी.
ओके, म्हणजे तयार होण्याचा पिरियड हा ॲक्च्युली फेब्रुवारी मार्च.
हां, आत्ता चालू झाला आहे.
ओके ओके.
आणि आता तुम्हाला मार्चमध्ये आला ना तर शंभर ऐंशी सत्तर रुपये किलो भेटणार.
हां. ओके ओके, ठीक आहे.
हो.
आणि ही साधारण strawberry तुम्ही आता हे
आणि आता ही मलबेरी बघा, नाशिकवरून येते.
ही नाशिकवरून येते मलबेरी.
हां, नाशिकवरून येते ती आता मला इथं
ओके. हां, जरा एक तुम्हाला बॉक्स उघडून दाखवा ना. ॲक्च्युली मलबेरी ज्यांना सगळ्यांनाच माहिती असं माहिती नाही, पण काय असते.
शंभर रुपयाला पाट खरेदी एकशे दहा रुपयाची आणि विक्री एकशे ऐंशी रुपये.
हम्म. ओके, ही नाशिकवरून येते.
नाशिकवरून इकडे होती की, पण मे मध्ये.
ही इकडे होत नाही का? इकडे मे मध्ये होते.
हां, गो एकदम गोड, ह्याच्यापेक्षा गोड, साखरेसारखे एकदम गोड, साखरेचा पाक असतो ना असं गोड असतं Mulberry.
ही पण कशी अशी गोड असते का आंबट? हां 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 हां. ओके. हां हां हां. Okay, mulberry. Okay okay. ही शंभर रुपये आता ही कशी आहे आता? सॉरी, एकशे ऐंशी रुपये किलो आहे.
आत्ता एकशे ऐंशी रुपये. नाही नाही, पाकिट.
हे पाकिट आहे. ओके ओके ओके.
हां, दोनशे ग्रामचं.
दोनशे ग्रामचं एकशे ऐंशी रुपये आहे.
हां, एकशे ऐंशी रुपये खरेदी एकशे दहा रुपये.
ओके. हां हां हां. एकशे दहा रुपये. ओके. तर मित्रांनो, आता आपण पाहत आहोत एक छोटासा क्विक व्ह्यू हॉटेल साज याचा. हे क्लब इंद्राचं हॉटेल आहे ज्याच्यामध्ये आम्ही थांबलेलो आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण पाहत आहोत हे हॉटेल साजचं रिसेप्शनचा एरिया आहे. फुलझाडं तुम्ही पाहू शकता. महाबळेश्वरमधल्या हॉटेल्समध्ये ही एक खासियत असते, फुलझाडं खूप सुंदर अशा पद्धतीने इथे लावलेली असतात. अगदी तुम्ही आल्यानंतर हॉटेलमध्ये तुम्हाला चहूबाजूला अतिशय विविध व्हरायटीची फुलझाडं इकडे पाहायला मिळतात. आणि रिसेप्शनवरनं पुढे आल्यानंतर असं एक ओपन सिटिंग असं केलेलं आहे त्यांनी. आणि त्याच्याच अलीकडे तुम्हाला एक गझिबो पण केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही असं बसू शकतात वगैरे छानपैकी संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला. आणि आता हे स्टेप्स चढून आपण आपण आता जिथे रूम्स आहेत तिकडे जाणार आहोत. मित्रांनो, हॉटेलच्या ह्या परिसरामध्ये ना बऱ्याच ठिकाणी सिटिंगची सुंदर असे अरेंजमेंट केलेली आपण इथे पाहू शकतो. आणि हॉटेलच्या ह्या आता समोर तुम्ही पाहतात, ह्या लेफ्ट साईडला आणि राईट साईडला दोन्ही बाजूला अशा ह्या रूम्स आहेत आणि त्यांच्यासमोरही त्यांनी बसायला असे सुंदर असे सिटिंग केलेले आहे. इथे तर आपण पाहू शकतो ही सिटिंग इतकी सुरेख दिसते ना, अगदी शेणाने सारवल्याप्रमाणे सगळं टेक्स्चर दिलेलं आहे, पण हे प्रत्यक्षात सिमेंटचंच बांधकाम आहे आणि सुंदर असा हा रंगरंगोटी करून हा तसा इफेक्ट दिलेला आपण इकडे पाहू शकतो.
मित्रांनो, हा एक आता यांचा प्ले एरिया आहे. इथे बॅडमिंटन, त्या व्यतिरिक्त अजून काही खेळ असे करू शकतात. त्या व्यतिरिक्त इकडे पार्टीज पण केल्या जातात. रात्रीच्या वेळी इकडे मस्तपैकी टेबल्स वगैरे लावून ना इकडे छोटं मोठं एक पार्टी अरेंजमेंट इकडे केलं जातं. मध्ये हा गझिबो केलेला आहे त्यांनी आणि इकडे असे टेबल्स लावून त्यांना फूड वगैरे सर्व केलं जातं. मित्रांनो, इथे तुम्हाला सायकल पण रेंटवर मिळतात. तुम्ही इकडे रेंटने सायकल घेऊन तुम्ही हॉटेलच्या भागामध्ये तसंच बाहेर पण फिरू शकता. आणि मित्रांनो, इकडे यांचे राहण्यासाठी म्हणून रो हाऊसेस पण त्यांनी केलेले आहेत आणि समोर सुंदर असं लॉन, परत अदर ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि हा त्यांचा इकडे समोर पाहतात तो मेन ॲक्टिव्हिटी एरिया. आणि याच ॲक्टिव्हिटी एरियामध्ये खूप सुंदर असे इंडोर गेम्स त्यांनी आपल्याला अवेलेबल करून दिलेले आहेत. त्या व्यतिरिक्त संध्याकाळच्या वेळी खूप सुंदर सुंदर इव्हेंट्स पण होतात, मॅजिक शो, फायर शो. आणि आता तुम्ही समोर बघतायत ना, ते एक ग्लास हाऊस केलेलं आहे. अगदी लहान मुलं असतात ना त्यांच्यासाठी म्हणून एक ग्लास हाऊस केलं आहे आणि त्याच्यामध्ये सुंदर अशी छोटी छोटी खेळणी केलेली आहेत. आणि मित्रांनो, हे आहे हॉटेलचं स्विमिंग पूल एरिया. खूप छान असं स्विमिंग पूल आहे आणि इकडे त्यांचा नेहमी एक लाईफ गार्ड असतो. आणि मित्रांनो, आता आपण पाहत आहोत ना, ते हॉटेलचं हे बार्बिक्यू एरिया आहे. इथे तुम्हाला बार्बिक्यू नेशन्समध्ये कसं त्या पद्धतीने इकडे पण तुम्हाला बार्बिक्यू आपल्याला इकडे ॲज पर our requirement बनवून मिळतं. आणि या व्यतिरिक्त हॉटेलचं एक प्रशस्त सुंदर असं डायनिंग एरिया पण आहे. इथे तुम्ही पाहू शकता फुलांची अतिशय सुंदर अशी सजावट केलेली आहे. आणि मित्रांनो, आता ही रात्रीच्या वेळेचं थोडंसं शूटिंग मी तुम्हाला दाखवतोय. रात्रीच्या वेळी तर हे हॉटेल अतिशय सुंदर दिसतं.
तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आणि मुलांचं परत आता माइंड चेंज झालं, ते म्हणतात अजून एक दिवस इकडे राहूया, कारण खूप मजा वाटते त्यांना इकडे. आणि अगदी आता आम्ही फिरायला पण बाहेर पडलो आहोत आणि आता आपण शार्लेट लेकवर आलेलो आहोत. इथे आता आपण सहाशे रुपये आपल्याला चार्जेस घेतात ह्या बोटबद्दल फिरवायचा आणि तुम्ही इकडे स्वतःचे पण पॅडलिंग बोट पण घेऊ शकता. त्याचे चार्जेस थोडेसे कमी आहेत, पण हे जरा कसं सोयीस्कर दुपारच्या वेळात तुम्हाला सावली वगैरे आणि अगदी रिलॅक्समध्ये तुम्ही फिरू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय. अशाच प्रकारचे mahabaleshwarचे अजून सुंदर सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत, तेव्हा लवकरच भेटूया.